नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. ओल्या नारळाच्या वड्या विविध प्रकारे कशा तयार करायच्या हे तुम्हाला माहीत असेल किंवा तुम्ही याचे व्हिडिओसुद्धा पाहिला असाल. तर आज मी तुम्हाला ओल्या नारळाच्याच पण मँगो फ्लेवर असणाऱ्या वड्या कशा तयार करायच्या हे दाखवणार आहे. पण आता मँगोचा सीझन संपला आहे, तर आपण मँगो वडी कशा प्रकारे तयार करायची हे बघण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर हो माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता आपण ओल्या नारळाच्या मँगो फ्लेवर असणाऱ्या तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा ह्या वड्या कशा प्रकारे तयार करायच्या हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला आता मी रेसिपीसाठी लागणारे काय काय साहित्य घेतले आहे ते दाखवते. इथे साधारणतः एक मोठा नारळ मी फोडून तो विळीवरती किसून घेतलेला आहे. तुम्ही नारळाचा किस मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. आता साधारणतः एक नारळाचा माझा इथे 2 वाट्या एवढा किस तयार झालेला आहे. आता 2 वाट्या नारळाच्या किसासाठी मी इथे 2 वाट्या साखरेचा वापर करणार आहे. जेवढ्या प्रमाणात आपल्या नारळाचा किस असतो त्याच प्रमाणात आपल्याला साखरेचा वापर करायचा आहे. आता बघा, मी गॅसवरती एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे आणि यामध्ये हा जो किसलेला नारळाचा किस आहे तो मी घालून घेत आहे. आता तुपामध्ये हा घातलेला नारळाचा किस आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. फक्त 2 मिनिटं आपल्याला तुपामध्ये हा किस व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता आपण यामध्ये समप्रमाणात घेतलेली साखर घालून घेणार आहोत. जेवढ्या प्रमाणात आपले नारळाचा किस असतो तेवढ्याच प्रमाणात इथे आपल्याला साखरेचा वापर करायचा आहे. आता साखर आणि ओला नारळाचा किस आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. साखर व्यवस्थित वितळेपर्यंत सतत आपल्याला इथे चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण हलवत राहायचे आहे आणि व्यवस्थित असे साखर आपल्याला इथे मेल्ट करून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे मी मिश्रण सर्व एकत्र करत चमच्याच्या साहाय्याने सतत ते हलवत राहत आहे. साखर थोडी आता वितळण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल की आता इथे साखर सुद्धा आपली पूर्ण मेल्ट झालेली आहे आणि आपले हे मिश्रण थोडे असे पातळसर झालेले तुम्हाला दिसत असेल. आता हे मिश्रण आपल्याला मंद गॅसवरती घट्टसर असे तयार करून घ्यायचे आहे. मिश्रण सगळे एकत्र झाल्यावरती ते थोडेसे असे साईड साईडनी तूप सोडायला लागते आणि त्याचा एक गोळा असा तयार व्हायला लागतो. तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असे घट्टसर करून घ्यायचे आहे. पण इथे मात्र आपल्याला सतत हे मिश्रण हलवतच राहायचे आहे.
बघा, अशा प्रकारे मी हे मिश्रण सतत इथे चमच्याच्या साहाय्याने हलवत आहे. आता इथे मिश्रण आपले थोडेसे घट्टसर असे झाले आहे. आता आपण यामध्ये मँगो फ्लेवर येण्यासाठी मी इथे मँगो क्रशचा वापर केलेला आहे. आता हा मँगो क्रश तुम्हाला कोणत्याही बेकरी शॉपमध्ये मिळू शकतो. मी 1 कप इथे मँगो क्रश घातलेला आहे आणि अजूनही मँगोची टेस्ट येण्यासाठी मी ह्याच्यामध्ये मँगो इसेन्सचा सुद्धा वापर करणार आहे. इथे मी साधारणतः 5 ते 6 थेंब असे मँगो इसेन्सचे घातलेले आहे. आता आपल्याला पुन्हा सर्व मिश्रण व्यवस्थित असे एकत्र करून घ्यायचे आहे. मँगो क्रश किंवा इसेन्समुळे अगदी मँगो फ्लेवर येणारी अशी ही मँगोची बर्फी तयार होते. मँगोचा सीझन नसताना सुद्धा आपण मँगो फ्लेवर असणारे असे पदार्थ मँगो क्रशच्या साहाय्याने तयार करू शकतो. आता इथे आपल्याला पुन्हा सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र एकजीव असे करून घ्यायचे आहे. यामध्ये मी थोडासा येलो कलरचा फूड कलरचा वापर केलेला आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही टाकला तरीही चालतो किंवा नाही टाकला तरीसुद्धा चालतो. टाकलेला कलर व्यवस्थित पुन्हा मी सर्व मिश्रणामध्ये एकत्र करून घेत आहे. कलर टाकल्यामुळे थोडा मँगोचा बर्फी आहे असे आपल्याला कळून येते. बघा, छान असा मँगोचा कलरसुद्धा मिश्रणाला आलेला आहे. इथे सुद्धा आपल्याला सतत हलवत हे मिश्रण राहायचे आहे. ओल्या नारळाच्या वड्या करताना थोडा आपल्याला हाताचा जास्तच इथे वापर करावा लागतो. आता इथे मी चवीपुरती थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे आणि पुन्हा हे मिश्रण सतत असे मी हलवून घेत आहे आणि एकत्र करत आहे. बघा, आता इथे थोडे घट्टसर असे माझे मिश्रण झालेले आहे. आता हे तयार झालेले मिश्रण वडी थापण्यासाठी तयार आहे की नाही हे बघण्यासाठी काय करायचे, तर अशा प्रकारे एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडेसे मिश्रण काढून घ्यायचे आणि ते थंड झाल्यावर असा त्याचा गोळा तयार करून बघायचा. बघा, इथे आता मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे. म्हणजे आता इथे आपले हे वडी थापण्यासाठी मिश्रण तयार झालेले आहे. पुन्हा मी सर्व मिश्रण व्यवस्थित जरा एकत्र करून घेतले. आता हे मिश्रण आपल्याला एका ताटामध्ये किंवा ट्रेमध्ये त्याला तूप लावायचे आणि ते थापण्यासाठी ओतून घ्यायचे. बघा, इथे आता मी एक ट्रे घेतलेला आहे. ट्रेला तूप लावून घेतले आणि त्यामध्ये हे बॅटर घातलेले आहे आणि ते अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने मी व्यवस्थित चारही बाजूनी थापून घेत आहे.
बघा, अशा प्रकारे इथे माझे आता हे बॅटर व्यवस्थित असे थापून झालेले आहे. आता ह्याच्या आपल्याला वड्या तयार करायच्या आहेत, पण वड्या तयार करताना हे बॅटर थोडेसे असे कोमटसर झाले कीच आपल्याला ह्या मिश्रणाच्या वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. अगदी गरम असताना किंवा अगदीही थंड झाल्यानंतर आपण ह्याच्या वड्या पाडायच्या नाही. त्यामुळे कोमटसर असे हे मिश्रण तयार झाले की आता आपण ह्याच्या वड्या तयार करून घेऊया. आता इथे आपल्याला आवडणाऱ्या कोणत्याही शेपमध्ये आपण ह्या वड्या तयार करून घेऊ शकतो. मी इथे स्क्वेअर शेपमध्ये वड्या पाडून घेत आहे. बघा, अशा प्रकारे इथे आता माझ्या वड्यासुद्धा पाडून झालेल्या आहेत. बघा, इथे आता हे वड्यांचे मिश्रण पूर्ण थंड झाले की ह्या वड्या आपोआपच वरती यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला मी आता एक वडी इथे काढून दाखवते. बघा, छानपैकी अशी आपली क्रिस्पी कुरकुरीत अगदी तोंडामध्ये टाकताच विरघळणारी अशी ही आंबावडी तयार झालेली आहे. तुम्हाला आता इथे एक मी वडी तोडून दाखवते. बघा, वडी तोडल्यानंतर सुद्धा त्याचा क्रिस्पीपणा तुम्हाला दिसत असेल. आता अशा प्रकारे मी ह्या वड्या सर्व तयार करून घेतल्या आणि त्यांना सुंदर अशा दिसण्यासाठी त्याच्यावरती मी थोडेसे पिस्ता आणि केशर लावून घेतलेले आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे रक्षाबंधनला ओल्या नारळाच्या मँगो फ्लेवर असणाऱ्या मँगोच्या वड्या नक्की तयार करून बघा. चवीला अतिशय सुंदर आणि ह्या वड्या भन्नाट लागतात. तोंडामध्येच टाकताच अगदी आपण मँगो खाल्ल्यासारखे आपल्याला वाटते आणि ह्या वड्या अगदी क्रिस्पी आणि भरपूर दिवस अशा टिकणाऱ्या तयार होतात. चला तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.